परभणी जिल्ह्यात 3 दिवसांचे सेवा संकल्प शिबीर दिनांक 8 ते 10 एप्रिल 2025 दरम्यान सेलूत आयोजन. सेलू, जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्याच्या मानव विकास निर्देशांक तसेच दरडोई उत्पन्न हे राज्यातील तुलनेने कमी पातळीवर असल्यामुळे शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी आणि विभागीय जनजागृती व्हावी यासाठी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय श्रीमती मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या पुढाकाराने भव्य सेवा संकल्प शिबीर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबीर 8 एप्रिल 2025 ते 10 एप्रिल 2025 या कालावधीत नूतन महाविद्यालयाचे क्रीडांगण, सेलू, जिल्हा परभणी येथे संपन्न होणार आहे. शिबिराचे वैशिष्ट्य: या 3 दिवसीय शिबिरात शासनाच्या विविध विभागांच्या योजनांची माहिती देणारे स्टॉल्स, उत्पादक पुरवठाधारक कंपन्यांची उत्पादने, जनसंवाद सत्रे, आरोग्य तपासणी शिबिर आणि विविध मार्गदर्शनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटन समारंभ दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता. शिबिराचे उद्घाटन माननीय पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार. उपस्थित मान्यवर: माननीय आमदार संजय केनेकर, माननीय खासदार अजित गोपछडे, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर. प्रमुख कार्यक्रम दिनांक 8 एप्रिल 2025 मंगळवार दुपारी 2:30 वाजता महिला व बाल विकास विभाग अंतर्गत लखपती दिदी योजना संदर्भात चर्चासत्र. वक्ता सौ संगीता चव्हाण, नागपूर. संध्याकाळी 7 वाजता संगीन राज लाईव्ह ऑर्केस्ट्रा, सादर करते राजेश भावसार. 9 एप्रिल 2025 बुधवार सकाळी 10 वाजता परभणी जिल्ह्यातील विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण. उपस्थिती माननीय नामदार विधानसभा परिषद सभापती श्री रामजी शिंदे, माननीय नामदार श्री शिवेंद्र सिंहजी राजे भोसले, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर. दुपारी 2:30 वाजता शेतकरी मार्गदर्शन शिबिर, विषय कृषी, ऊर्जा व आरोग्य, तसेच मार्गदर्शक संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञ. 6:30 वाजता दीपस्तंभ प्रतिष्ठानचे वतीने मनोरंजन कार्यक्रम न्यू होम मिनिस्टर, सादर करते क्रांतीनाना माळेगावकर. दिनांक 10 एप्रिल 2025 गुरुवार विविध योजना माहिती स्टॉल्स, आरोग्य तपासणी व नागरिक संवाद सत्रे सुरू राहतील.
सर्व नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात येत आहे. हा उपक्रम शासन आणि जनतेतील दुरी कमी करून सर्वसमावेशक विकास घडवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. सह्याद्री वाहिनीसाठी प्रिया वानरेसह सेलू प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.